विविध वैद्यकीय सेवेसाठी जनकल्याण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, शंभर फुटी रोड समोर, श्री मलंगगड रोड, कल्याण पूर्व. Hospital vacancy: receptionist, nursing, ward boy and ward मावशी. Contact administrative manager seven four two triple zero six three double zero.
Thane शहर पोलीस आयुक्तालयात दबंग पोलीस व सिंघम पोलीस म्हणून ओळखले जाणारे राष्ट्रपती भारत सरकार यांचे पोलीस पदक प्राप्त उदयकुमार रघुनाथ पालांडे, पोलीस उपनिरीक्षक, ठाणे शहर, सेवानिवृत्त. पोलीस उपनिरीक्षक उदयकुमार रघुनाथ पालांडे, वय अठ्ठावन्न वर्ष, हे ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये चार फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून पोलीस विभागात कार्यरत असून ते मूळचे तळवटपाली, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी येथील आहेत. ते सध्या पोलीस उपनिरीक्षक पदावर कार्यरत होते. दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ते सेवानिवृत्त झाले. उदयकुमार रघुनाथ पालांडे यांनी चाळीस वर्षाच्या सेवा काळात आर टी पी एस खंडाळा येथे प्रशिक्षण पूर्ण करून सन एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणीसशे नव्वद या काळात कोळसेवाडी पोलीस ठाणे, कल्याण पूर्व येथे गुन्हे प्रकटीकरण पथकात काम केले. सन एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे शहाण्णव उल्हासनगर पोलीस ठाणे येथे गुन्हे प्रकटीकरण पथक व सहाय्यक पोलीस आयुक्त कार्यालय उल्हासनगर, पोलीस आयुक्त कार्यालय ठाणे येथे कामगिरी केलेली आहे. सन एकोणीसशे शहाण्णव ते सन दोन हजार चार पर्यंत विठ्ठलवाडी पोलीस ठाणे येथे समन्स बजावणी व न्यायालयीन कामकाज केले. सन दोन हजार चार ते सन दोन हजार दहा पर्यंत मानपाडा पोलीस ठाणे, डोंबिवली येथे गुन्हे प्रकटीकरण पथकात व कल्याण न्यायालयात न्यायालयीन कामकाज केले आहे. त्यानंतर सन दोन हजार दहा पासून गुन्हे शाखा उल्हासनगर येथे कर्तव्य बजावत असताना त्यांनी अडतीस वर्षांच्या सेवा काळात गुन्ह्यात पाहिजे असलेले व न्यायालयाने फरार घोषित केलेले एकूण चारशे ऐंशी आरोपी पकडून कायदेशीर कारवाई करता संबंधित पोलीस स्टेशनकडे हजर केले आहे. तसेच महत्त्वाच्या गुन्ह्याच्या तपासात मदत करून एकूण खुनाचे दहा गुन्हे, घरफोडी चोरीचे एक्याऐंशी गुन्हे, सोनसाखळी चोरीचे चाळीस गुन्हे, मोटर वाहन चोरीचे बावीस गुन्हे, मंदिरातील चोरीचे दोन गुन्हे, फसवणुकीचे चार गुन्हे, बलात्काराचे दोन गुन्हे याशिवाय आणखी अवैध जुगाराच्या ठिकाणी छापे टाकून पंचावन्न केसेस व अवैध दारू विक्रीच्या ठिकाणी छापे टाकून एकशे अठ्ठ्याहत्तर केसेस केलेले आहेत. गुन्ह्यांचा तपास करत असताना त्यांच्याकडे तपासावर असलेल्या एकूण तीन गुन्ह्यांमध्ये न्यायालयाने आरोपींना शिक्षा सुनावली आहे. पाहिजे असलेले न्यायालयाने फरार घोषित केलेले आरोपी पकडणेकामी चिकाटी व पाठपुरावा करून केलेले प्रयत्न याबाबत ठाणे पोलीस आयुक्तालयातील पस्तीस पोलीस ठाणे व मुंबई उपनगर.
नवी मुंबई, पालघर व ठाणे ग्रामीण येथील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांना प्रशिक्षण दिले आहे. याची दखल घेऊन सी पी आर पुणे यांनी देखील संपूर्ण महाराष्ट्रात पोलिसांकरिता ऑनलाईन वेबिनार प्रशिक्षणाचे आयोजन केल्याने संपूर्ण महाराष्ट्रात पोलिसांना ऑनलाईन प्रशिक्षण दिले आहे. त्यांची पोलीस म्हणून वैयक्तिकरित्या केलेल्या कामगिरीत सर्वोत्कृष्ट सन्मान मिळवला आहे. त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबाबत वरिष्ठांनी नेहमी दखल घेतल्यामुळे त्यांना एकूण एक हजार एकतीस बक्षिसे व पंचावन्न प्रशस्तीपत्रके तसेच अठरा कौतुकास्पद बक्षिसे ठाणे शहर पोलिसांकडून मिळाली आहेत. या व्यतिरिक्त अण्णाभाऊ साठे पुरस्कार व इतर तीस समाजभूषण पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांच्यावरील उल्लेखनीय कामगिरी याबाबत त्यांना एक मे दोन हजार सोळा रोजी महाराष्ट्र दिनी पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांचे सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते गौरविण्यात आले. तसेच सव्वीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी गुणवत्तापूर्ण सेवेबाबत राष्ट्रपती, भारत सरकार यांचे पदक पोलीस पदक जाहीर झाले होते. तेरा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी राजभवन, मुंबई येथे महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलं. उदयकुमार रघुनाथ पालांडे, पोलीस उपनिरीक्षक, ठाणे यांचा दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नियत वयोमानानुसार अठ्ठावन्न वर्ष पूर्ण होऊन ठाणे पोलीस आयुक्तालयातील एकूण अकरा पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्यासह संकल्प हॉल, चौथा मजला, पोलीस आयुक्त कार्यालय येथे सेवानिवृत्ती निरोप समारंभ साजरा करण्यात आला. उदयकुमार रघुनाथ पालांडे, पोलीस उपनिरीक्षक, ठाणे शहर हे सेवानिवृत्तीनंतर समाजसेवा करणार असून सध्या ते त्यांच्या पत्नी अर्चनासह मुलगा वैभव व मुलगी वृषाली यांच्यासोबत उल्हासनगर चार या ठिकाणी राहण्यास आहेत. शरद शिंदे, Aadiraj Media, Thane, Ulhasnagar.